Ma'am look please, Nilambari ji.
Nilambari look ठेव. एकदा तुझे सगळे लुक दाखव.
चलो थोडे बॅक.
आजी, सासू, हा सासरे.
अच्छा, आजी आणि ठीक आहे.
ओके.
हां, इथे नवरा,
हा.
सिद्धू, मित्र, इथे सासू.
ओके. ओके. Okay, taking roll. डाल रहा है केबल डाल रहा ना.
सर, एक मिनट, थोड़ा साइड लाओ दादा, ट्रॉली आगे लाओ.
फोटो दिला, पण बघतोय. बोला, अरे सिद्धू, अरे हे काय फोटो आहेत का? अशाने कोणती मुलगी तुला पसंत करेल हा? सिद्धू, अरे केस असतात ना ते डोक्यावरच चांगले दिसतात बाळा, थोबाडावर नाही. हे बघ सिद्धू, कळते मला सगळं. तुला चार माणसांना हाणायला सांगितल्यानंतर एका पायावर तयार होशील, पण लग्नाला घाबरतोस. अधिराज.
काय बाबा?
काय बाबा, याला इथल्या मोठ्या स्टुडिओमध्ये घेऊन जा आणि याचे चांगले जरा फोटो काढ, म्हणजे नाक, कान, डोळे, हात, पाय सगळं व्यवस्थित दिसेल ना, असे फोटो काढून आण. जा. उठायला गेला, चल रे सिद्धू. थोडा तिकडे आजी बोलली, थांबे, ते काय चाललं तुम्ही सगळं? आता काय आपल्या सिद्धिराजचे फोटो त्या मुलीच्या घरी पाठवायचे का? हे बघा, त्यांना म्हणावं आमच्या सिद्धूची लग्न करायचं असेल ना तर पोरीचे फोटो तुम्ही इकडे पाठवा, कळलं का? पीए म्हणाला, आजी आता काळ बदलला आहे, आपल्या देशात मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे, त्यामुळे मुलींची डिमांड वाढली. आजी पण इकडे जवळचं भडकला, ए असल्या माजोरड्या पोरीला मी माझ्या घराचा उंबरठा देखील ओलांडून देणार नाहीये, कळलं का? संपतराव तिकडे बोलला, आई हे बघ, आपण ते सगळं नंतर बघू, अधिराज याला घेऊन जा आणि चार बरे फोटो काढून आणा. अधिराज तिकडे उठला, तो आला तिथे पुढे, तेवढ्या इकडे संपतराव बोलले, आणि हो तो पांढरा शर्ट घालून जा, कळलं का? तो सिद्धराज तिकडे बोला, पप्पा माझ्याकडे नाही आहे पांढरा शर्ट. अरे परवा घातला होतास की तू. सिद्धू, हो पण नेमका तो खराब झालाय बाप्पा आणि असा मोठा डाग पडलाय, हो की नाही रे? इकडे म्हणतो हो हो हो, इथे इथे हे इथे पडलाय, हो इकडे, म्हणजे सगळीकडेच पडलाय.
निलांबरीचं.
You thought यो लग्नाचा विषय काढला की काय होतंय सिद्धूला आणि असं काय वागतोय हा? संपतराव तिकडे बोलला,
होल्ड, कंटिन्यू.
तिकडे संपतराव बोलला, हे बघ सिद्धू, पॉलिटिक्समध्ये ना दोनच गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक म्हणजे जनतेची मतं आणि दुसरं म्हणजे पांढरा शर्ट. वेळ प्रसंग काही असो, रंग एकच पाहिजे, पांढरा. आणि हे कायम लक्षात ठेव, कळलं का? हे म्हणजे तिकडे हो मान डोलवली तिकडे. संपतराव इकडे बोलला, हा.
एक मिनिट, एक मिनिट दादा, लाईट दादा, लाइटिंग.
मॉनिटरवर कोण आहे? मंदार,
नीलांबरी जी थोडं इधर.
मंदार मॉनिटरवर आहे ना?
मैं गेटिंग राईट ले.
Okay, ready, taking.
Nilambari जी थोडा आणखी इकडे राईटला इल्ले.
ट्रॉली बैक सर.
बरोबर, रंग एकच पाहिजे, पांढरा.
एक मिनट, एक मिनट, थोड़ा टैप करो प्लीज मैम को, इनको इनको नीलांबरी
दोघींना पण टॅप करा. काय ग नेहा,
काय नाही म्हटलं, इथलं झालं ओके आहे ना ऑलरेडी. म्हणजे मग मी हॉस्पिटलला.
ते बाहेरचे रेडी करा हं, पटकन. तुला माहिती आहे ना, हे दोन क्लोज झाले की आपण बाहेर जातोय.
हो काय
सांगितले चेंज वगैरे
चेंज झालं, थांब.
सांगा ना मग. ठीक आहे, ठीक आहे.
हां, मी तिकडे जाते लगेच.
तो हा आहे ना अधिराज आहे ना, ए अधिराजला बोलून घे पटकन, फोन कर.
टैप किया क्या दादा?
आणि मित्र
हाँ रेडी सर.
ये इधर अंडर करो ना इनका, ये देखो इनका लेफ्ट आई.
अधिराज आणि मित्र, अधिराज आणि मित्र बोलो. म्हणाला अधिराज म्हटला, संपतराव म्हटला अधिराज तू पण जा बरोबर. अधिराज म्हटला हो चल रे सिद्धू. म्हणून ते पुढं निघून गेले. सिद्धू म्हटला अरे दादा मी ते जरा आधी शर्टाची व्यवस्था करतो आणि मग फोटोज पण काढून, हां तू थांब घरीच, चला रे. म्हणून ॲक्शन, चला रे.
अरे.
गेला, सगळे गेले निघून. तिकडून नोकर आला, सरबत देतोय, नीलांबरीचा व्हिडिओ सुरू झाला. इथे यांना सिद्धूला बगल्यावर चढवण्याची घाई झाली आहे आणि हा सिद्धू टाळाटाळ करतोय. असं का बरं असेल? नक्की काय चाललंय त्यांच्या मनात काहीच कळत नाही. प्रश्नचिन्ह. कट. इथपर्यंत हातात ग्लास आला होता,
तो ग्लास देतो, मग तो घेतल्यानंतर असं.
घेतल्यानंतर व्ह्यू होता. कमलाकर.
राज जरा. हाँ सर.